नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे ajmera fashion मध्ये. मंडळी, आज मी तुम्हाला काही प्रॉडक्ट नाही दाखवणार आहे. आज सरळ आपले महाराष्ट्रीयन कस्टमर आलेले आहेत, त्यांच्याशी आपण थोडं डिस्कस करूया, थोडंसं काहीतरी बोलूया. म्हणजे असं नाही की त्यांच्यासोबत आपण काही प्रश्न विचारणार आहोत. त्यांचं फर्स्ट टाइम आहे कॅमेरा समोर, थोडे ते अनकम्फर्टेबल फील करतील, तर तुम्ही एवढं लक्ष नका देऊ. आपण थोडे नॉर्मल त्यांना काहीतरी प्रश्न विचारूया. नमस्कार मॅम,
नमस्कार.
नमस्कार.
हा.
कसे आहात?
मजेत.
Fine, I am fine.
<laughs> एकदम fine. अच्छा, thank you so much ma'am. तर मॅम तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
माझं उज्ज्वला संजय बाविस्कर आहे, पुण्याहून आले मी, महाराष्ट्र.
अच्छा, महाराष्ट्रामधून.
हो.
ऍक्च्युली पुण्यामधून प्रॉपर कुठून नेमकं?
चरोली जवळ आळंद आळंदी फाटा, आळंदी आळंदी रोड, ज्ञानेश्वर
अं, चरोली फाटा, आळंदी रोड.
अच्छा, आळंद.
माऊली आळंदी देवाचे, चरोली पा चरोली बुद्रुक म्हणून.
ओके ओके. अच्छा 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 अच्छा. तर तुमचं दुकान आहे का?
नाही, आम्हाला फर्स्ट टाइम घरून सुरू करायचा आहे व्यवसाय.
नाही, आम्ही आता फर्स्ट टाइम आहे.
आता सुरुवातच आहे.
हा, सुरुवात आहे, फर्स्ट टाइम आहे.
हो, सुरुवातच आहे आमची, फर्स्ट टाइम.
अच्छा अच्छा, फर्स्ट टाइम आहे.
हा, कारण आम्ही युट्यूबला अजमेरा फॅशनचं बघत होते सहा महिन्यापासून.
तर नेमकं हा हा
व्हिडिओ बघता
आधी सर्च केलं मी.
सर्च करत होते. अच्छा अच्छा, युट्यूबला बघितलं.
हा, आणि मग सुरू के करायला घेतलं आम्ही असं.
अच्छा अच्छा, प्रयत्न केला तुम्ही तर.
हा,
अच्छा, तर त्याच्यामध्ये तुम्ही नेमकं काय काय प्रॉडक्ट ठेवणार आहात?
आम्ही साडी, कुर्ती,
आम्ही स- साडी, अ, कुर्ती, सूट, अ, आपले स्टोल वगैरे, दुपट्टा, हा, थोडं थोडं सगळं
हम्म हम्म अच्छा, थोडं थोडं सगळं ठेवणार. अच्छा, सगळं
सगळा असा एक.
आणि सगळ्या साईजच्या कुर्ती वगैरे.
सगळ्या साईज. आणि कुर्ती म्हटलं म्हणजे त्याच्या सगळ्या साईजेस आपल्याला ठेवणं खूप
हो हो हो,
हो, सगळं
गरजेचं आहे, हे की नाही?
असेल.
तर तुम्ही अगोदर काय करत होते?
गृहिणी
मी तर गृहिणी होते.
घरीच
हां.
हो, मी गृहिणी होते, पण नाही, गृहिणी होते, पण फॅशन डिझायनिंगचे कोर्सेस घेत होते मी.
चूल आणि मूल बस. हा, बापरे, म्हणजे ते क्लासेस वगैरे तुम्ही घेत होते.
हो, क्लासेस, हो, क्लासेस घेत होते.
अच्छा, एकदम बेस्ट आहे, खरंच बेस्ट आहे.
कुकिंग, बेकिंग वगैरे सगळं करत होते मी.
अरे
ब्युटी पार्लर ब्युटी
हा,
बापरे, मग
पार्लर ब्युटी पार्लरचं
पार्लर वगैरे.
अरे बापरे, म्हणजे सगळंच केलंय तुम्ही, तर बेस्ट आहे, खरंच छान आहे.
हो, सगळं केलेलं आहे.
म्हणजे मला पण खूप आवडलं आणि खूप मज्जा पण वाटते मला मॅडमांना प्रश्न विचारायला की मॅडम फॅशन डिझायनरचे क्लासेस घेत होते, कुकिंग वगैरे ते पण शिकवत होते.
हम्म.
तर मॅडम, जसं तुम्ही आता म्हटले की मी सगळं घेतले थोडं थोडं, तर नेमकं तुम्हाला माहिती का तुमच्या एरियामध्ये काय प्रॉपरली चालेल असं?
हम्म. आमच्या एरियामध्ये प्रॉपरली सर जॉबवाले जास्त असल्यामुळे
हा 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 हा.
I T I T engineer लोक, I T sector लोक आहे जास्त.
dresses, I T क्षेत्रातले आहेत सगळे,
अच्छा अच्छा.
आणि सोसायटी मोठी आहे आमची.
इंजिनियर वगैरे.
हो, अच्छा अच्छा.
सोसायटी मोठी आहे आमचीवाली.
हा
ए पासून तर झेडपर्यंत बिल्डिंग आहे, वन फेस्ट म्हणून तनिष आर्केड म्हणून आम्ही अजमेरा फॅशनमध्ये आलो.
हा हा
आम्ही सहा महिन्यापासून आम्ही सर्च करत होतो बा काहीतरी व्यवसाय चालू करायचा.
हा हा
त्यामुळे मग आम्ही इथं सर्च केलो, आपल्या अजयजी अजमेरांचे व्हिडिओ वगैरे पाहत गेलो पाहत गेलो.
व्हिडिओ हा
त्यामुळे मग आम्ही डायरेक्ट तत्कालचं तिकीट काढलं आम्ही काल.
अर्जंट मध्ये.
हां, तत्कालचं तिकीट काढलं. म्हटलं मग गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आपण काहीतरी
बिलकुल सुरू
सुरू करण्याचं चाललंय.
बिझनेस चालू करावा.
करण्यासाठी, बरोबर. हा
त्यामुळे आम्ही आज सकाळी आलो. तिथे स्टेशन रोडला आपलं ऑफिस आहे, तिथे आम्ही वेट केलं.
हा हा
तिथे न सव्वा नऊ वाजेला मग आपले सव्वा नऊ
मग यांचीच आम्हाला गाडी आहे.
गाडी आली, गाडी येते हो.
वाजेला मग आपले ऑफिसची गाडी आली. मग त्यानंतर आम्ही इथे आलो. मग आम्ही ते सगळं स्टाफही वगैरे सगळं चांगला आहे, सर्व्हिस वगैरे चांगली आहे.
हम्म. अच्छा
त्याप्रमाणे आम्ही जवळजवळ सदतीस हजार रुपयाचा माल पर्चेसिंग केला आहे.
अच्छा.
आणि याच्यावर तो आम्ही ब- शुभमुहूर्त काढलं, गुढीपाडव्याच्या दिवशी मुहूर्त करतो आहे.
गुढीपाडवा. हा हा
आणि आपला स्टाफची सर्व्हिस वगैरे चांगली आहे आणि त्यामुळे आम्हाला फार समाधान झालं.
हम्म.
Okay, thank you sir.
Thank you so much sir, thank you so much.
Okay, thank you, thank you.
तर मॅम, तुम्ही पण काही सांगू शकता तुमच्या एरियात किंवा तुमच्या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांना तुम्ही सांगू इच्छिता काही की अजमेरा फॅशन बद्दल काही, बिझनेस बद्दल काही?
अजमेरा फॅशनबद्दल तर खूप काही ऐकून आहे आणि खूपच म्हणजे व्हिडिओ पाहून सर्च वगैरे करून खूपच छान वाटली त्यांची सर्व्हिस वगैरे.
पाहून सर. हम्म. बिलकुल.
इथे आल्यानंतर आम्हाला असं सॅटिस्फॅक्शन झालं की नाही बुवा, एकदम जसं सांगताय तसं व्यवस्थित आहे बुवा, एकदम व्यवस्थित आहे असं
झालं. सांगतात आहे बुवा, बरोबर. बिलकुल बिलकुल.
आम्हाला त्या अजयजी सर, अजमेरा सरांची भेट होईल तर बरं होईल बुवा एक वेळा.
त्यासाठी आलं.
अच्छा, बरं झालं sir, thank you so much sir.
हां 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 आणि जेव्हा आम्ही व्हिडिओ
तुम्ही ऍटलीस्ट बघितलं, बघितल्यानंतर तुम्ही घेतलं,
हम्म.
त्यांचे वारंवार पाहतो, त्यांचे आम्ही गाईडलाईन वगैरे पाहिले तर वेगवेगळ्या समक्ष भेट झाली तर आम्हाला अजून जास्त आनंद होईल.
आनंद होतो. आणि खरंच मंडळी कसं असतं ना, एकदा मी बऱ्याच म्हणजे कसं सांगते, बऱ्याच व्हिडिओ मध्ये मी प्रत्येकांना सांगते, ऍटलीस्ट तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच तुम्ही असं रिॲक्शन नाही घ्यायची. ऍटलीस्ट तुम्ही इथे एकदा या, बघा अजमेरा फॅशन मध्ये, हा व्हिजिट करायची.
हम्म. हा, मग व्हिजिट करायची होती आम्हाला, त्यामुळे आधी म्हटलं पहिल्यांदा व्हिजिट करू आणि नंतर मग आपण ऑनलाईन पर्चेसिंग करू शकतो असं विचार केला आम्ही.
हम्म. करू शकतो. एक्झॅक्ट, बरोबर. तर बिलकुल बरोबर. Thank you so much ma'am. खूप म्हणजे तुम्ही मला मूल्यवान वेळ दिला त्याच्यामुळे thank you so much.
आम्हाला छान वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you ma'am. तर मंडळी, जसं मॅम एकदम म्हणजे की त्या म्हटल्या होत्या स्टार्टिंगलाच मला, मी जेव्हा त्यांच्याकडून रिव्ह्यू घेत होती ना तेव्हाच ते मला स्टार्टिंगला म्हटले की मी अनकम्फर्टेबल आहे, माझा फर्स्ट टाइम आहे, मी जास्त नाही बोलू शकत कॅमेरा समोर. तर तुम्ही सुद्धा असं मॅडमांसारखं, त्या जसं ते हाऊसवाईफ होत्या, म्हणजे त्या मला म्हटलं की मी कुकिंगचं पण असं वर्किंग करत होती, फॅशन डिझायनर, म्हणजे त्यांच्याकडे स्किल आहे, त्याच्यासोबत सोबत सुद्धा ते बिझनेस करण्यामध्ये इंटरेस्टेड आहेत. म्हणजे तुम्ही पण असं इंटरेस्टेड असाल ना मॅडमांसारखं, आणि मेन तर म्हणजे सर त्यांना सपोर्ट करत आहे, तर असंच मंडळी तुम्ही पण एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशन मध्ये. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पण सांगते की तुम्ही एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशन मध्ये, सर्च करा, बघा आणि मग नंतर पर्चेसिंग करा. तर ma'am thank you so much.
Thank you.